नमस्कार, आज मी सिंपल कुर्तीची कटिंग सांगणार आहे. हे सिंपल हे कपडा आहे, त्याला तयार नेक आहे आणि त्याची डिझाईन जिथे व्यवस्थित एकावर एक ठेवून तो कपडा व्यवस्थित टाकून घ्यायचा. आता खालचे जे बॉटमला पण जी डिझाईन आहे ती पण व्यवस्थित एकावर एक आली पाहिजे. हे पूर्ण ह्याच्या गुड्या वगैरे व्यवस्थित टाकून घ्यायचं. आता आपण ह्याची कटिंग करूयात. हे मापं आहेत, मी हे मापं तयार कुर्तीवरून घेतलेले आहेत कस्टमरच्या. आता मी मापं टाकते. हे शोल्डर आहे, शोल्डर सात इंचचं आहे. एकदा मापं टाकण्याच्या अगोदर एकदा बघून घ्यायचं की ते व्यवस्थित आहे की नाही. शोल्डर सात इंचच आहे, सात इंचावरती एक खूण करून घेतली आणि आर्म होल पण सात इंचच घेत आहे मी. तिथं एक लाईन ओढून घ्यायची. लाईन लाईन थोडी मी डार्क करून घेते. लाईन स्केलने मी व्यवस्थित डार्क करते, आता दिसत आहे ती. आता इकडे मी इथून तिथे चेस्टचं माप टाकत आहे. चेस्ट हे एकवीस इंच होती, तर त्याचं अर्धा करायचं. एकवीस इंचच्या अर्धे साडे दहा इंचावर एक पॉईंट दिला मी आणि पुढे दीड इंच मार्जिन. इथे लाईन ओढून घेते. आता तिथं आर्महोलचा एक शेप द्यायचा आहे. दीड इंचावरती इथं बॅक आर्महोलसाठी शेप द्यायचा आहे. अर्धा इंच गळ्याच्या साईडने आतमध्ये अर्धा इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आणि तिथे लाईन ओढून घ्यायची. आता तिथे अर्धा इंचाच्या मध्ये एक इंचावरती एक पॉईंट घ्यायचा, तो फ्रंट आर्महोलसाठी आहे, आर्महोलचा शेप देण्यासाठी. आता हा जो आहे बॅक आणि हे एक इंचावरती जो घेतलेला आहे तो फ्रंट आर्महोल आहे. आता कमरेचं माप मी पंधरा इंचावरती घेत आहे. पंधरा इंचावरती एक पॉईंट घेतला, तिथून कमरेचं माप टाकत आहे. ते एकोणावीस इंच होतं, त्याचे अर्धे साडेनऊ इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. आता मी सीट घेरसाठी बावीस इंचावरती एक पॉईंट घेतला, तिथून सीट घेर टाकते. सीट घेर तेवीस इंचचा होता, मग साडे अकरा आणि तिथं फक्त एकच इंच मार्जिन घ्यायची ते फोल्ड करण्यासाठी कटच्या तिथलं. खालचे जे बॉटमचं आहे घेर तिथे त्याचं पण माप टाकते बारा आणि तेरा इंच. आता हे पूर्ण जे पॉईंट मी दिलेले आहेत ते पूर्ण एक स्केलने मी जोडून घेते. दीड इंचाची मी मार्जिन ठेवलेली आहे. हे पॉईंट पूर्ण व्यवस्थित जोडून घ्यायचे.
खूप सोपी पद्धतीने मी सांगत आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. ही लाईन दिसत नाही आहे वाटतं, थोडं लाईट दिसत आहे. ठीक आहे, आता हे कट करून घ्यायचे. अजून एक सांगायचं, इथे फ्रंटला जे आहे ते थोडंसं पाव इंच गळ्याच्या साईडने, पाव इंचाचा उतार गळ्याच्या साईडने एक लाईन ओढून घ्यायची. असं उतार त्या साईडने, म्हणजे शोल्डरच्या तिथं फिटिंग व्यवस्थित ब बसते, ते गळा उतरणार नाही म्हणून. फक्त फ्रंट फ्रंटलाच करायचं आहे, ते बॅकला करायचं नाही. ज्याचा ज्या कुर्तीचा बॅक नेक कमी असेल ना त्याला मी असंच करते, कारण ते बॅकला पण गुड्या वगैरे पडत नाहीत मग कुर्तीला म्हणून. आता ह्याची कटिंग करून घेते. मी कटिंग करून घेतलेली आहे आणि बॅकची पण कटिंग करून घेतलेली आहे. फक्त ह्याचं फ्रंट आर्म होल कट करायचं राहिलं ते मी करून घेते. मी आता व्यवस्थित करून घेतले मी कटिंग. हे फ्रंटचं फ्रंटचं जे आहे तो थोडंसं खाली हाईट. आता बॅकचा गळा कट करून घेते. त्या डिझाईनच्या तिथेच मी खूण करून घेतली. बॅक नेकची जी आहे हाईट आहे चार इंच आहे आणि जी रुंदी आहे ती साडेतीन इंच घेतलेली आहे. त्याचा आकार देते आणि कट करून घेते. आता ही कुर्तीची मी कटिंग पूर्ण झालेली आहे. आता हे बॅकला मी मागच्या साईडला एक टक्स टाकून घेते, म्हणजे फिटिंगला व्यवस्थित बसते कुर्ती. शोल्डरपासून दहा इंचावरती आणि तिथून वीस इंचावरती एक खूण घेतली आणि जे कुर्तीचं बॅकचं सेंटर आहे तिथून साडेतीन इंचावरती एक पॉईंट घेतलेले आहे दोन, आणि ते जोडून घ्यायचे. जे आपण दहा आणि वीस इंचावरती पॉईंट घेतलेले आहे तेच पॉईंट फक्त सेंटरपासून साडेतीन इंचावरती घ्यायचे ते, आणि हा टक्स अर्धा इंचचा असेल. हा दोन्ही साईडला दोन टक्स टाकून घ्यायचे, सेंटरपासून साडेतीन इंचावरती आणि शोल्डरपासून दहा आणि वीस इंचावरती घ्यायचा आहे. हे मी दोन्ही पण टक्स तयार केले. हे दोन्ही अर्धा अर्धा इंचाचे टक्स घेतलेले आहेत मी, हे पूर्ण झालेले आहेत. आता स्लीवची कटिंग करून घेते. हे दोन स्लीवची कटिंगसाठी मी कपडा घेतलेला आहे, ते थोडासा खालीवर येते सरळ करून घेते. हा मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे.
स्लीवची उंची जे आर्महोलची तीन इंच घेतली आणि तिथून मध्ये दोन इंच आणि ते सहा इंचावरती खाली रुंदी फिटिंगची जी आहे ती घेतलेली आहे. तिथून एक लाईन ओढली आणि तिथे वरती जे दोन इंचावरती खूण केलेली आहे तिथून खालच्या दोन इंचावरती जे केलेले तिथून ते दोन्ही ह्याला एक शेप देऊन घ्यायचा स्लीवसाठी आर्महोलचा. हे बघा, आणि ते दोन्हीच्या दोन्ही शेपमधले जे अंतर आहे ते पाऊन अर्धा ते पाऊण इंच पाहिजे ते जे अंतर आहे ते दोन्ही. आणि ते शेपनुसार मी ते कट करून घेत आहे स्लीव्ज. हे स्लीव्ज मी कट करत आहे, पूर्ण झालेले आहे. आता हे इथं थोडं जॉईंट होतं ते कट केलं आहे. फ्रंट शेप जो आहे तो कट करून घेते, व्यवस्थित कट करून घेतला. हे पण थोडा खालीवर कपडा आहे तो तो पण व्यवस्थित सरळ करून घेते. Thank you.